शिरसाटचं करायचं काय? होय होय. युवा संघटनेचा
समोर बघा, समोर. काही जण ऐकून या.
संजय शिरसाटचं करायचं काय? विधान भवनामध्ये महात्मा बसवेश्वराचा एकेरी अरे भाऊ, हात घाल. संजय शिरसाटचं करायचं काय? संजय शिरसाटचं करायचं काय? महात्मा बसवेश्वराच्या नावाचा करायचं काय? महात्मा बसवेश्वर सरांच्या एकेरी उल्लेख करणाऱ्या संजय शिरसाटचं करायचं काय? शिरसाटचं करायचं काय? युवा संघटनेचा, युवा संघटनेचा.
युवा संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र शासनाकडं वेळोवेळी पाठपुरावा करून क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ मंजूर करून घेण्यात आलं आणि पंधरा तारखेला विधान परिषदेमध्ये इद्रिस नाईकवाडी साहेब यांनी प्रश्न उपस्थित केला की क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत वीरशैव लिंगायत समाज बांधवांना सर्वांना त्याचा लाभ मिळणार का, असा प्रश्न त्यांचा उ- होता आणि त्याला उत्तर ओबीसीचे मंत्री अतुलजी सावेसाहेब यांनी उत्तर देणं अपेक्षित असताना त्यांनी उत्तर न देता समाज कल्याण खात्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी मा जगज्ज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ असं पूर्ण नाव असताना सुद्धा महात्मा बसवेश्वरांचा एकेरी उल्लेख करून त्यांचा जो अपमान केला त्याबद्दल आम्ही आज त्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन व त्यांच्या पुतळ्याचा दहनाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेऊन त्यांचा निषेध या ठिकाणाहून शिवा संघटनेच्या परभणीच्या वतीनं नोंदवत आहोत.